श्री स्वामी समर्थ स्वामी विचार सार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी मी आज तुमच्यासाठी अक्कलकोटमधली जी शिलाची उभारणी केली आहे त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो आपण अवश्य पाहावा ही विनंती. तर पहा, हे आहे स्वामी समर्थांच्या अक्कलकोट समाधी मंदिरापाशी जे आहे तिथले हा सीन आहे. किती सुंदर आहे तो आपण पहा. त्यांची जी जीवनरेखा होती ती एका शिलेवर म्हणजेच एका भिंतीवर ही सिमेंटने केलेले एकदम अतिकृती खूप सुंदर असं आखीव आणि रेखीव असे केलेले आहे. तर पाहू शकता की स्वामी समर्थांना हे वडाचे झाड खूप आवडत होते, त्यामुळे ते वडाच्या झाडाखाली कायम बसून असायचे. त्यांना चिलीम हे आवडत होती म्हणून ते चिलीम पण ओढायचे. नंतर ही त्यांची कपिला गाय, नंतर स्वामी समर्थ असे आपल्या भक्तांबरोबर असे गोळ्यामेळात राहायचे, ह्याचंही दृश्य आहे. आणि एक वेळ उन्मत्त झालेला हत्ती जो स्वामींनी शांत केला, हे आजही तसंच सगळ्यांना आठवत आहे. त्यामुळे मग ते असं शिलेवर एक आठवण म्हणून त्यांची ठेवलेली आहे. मग स्वामी हे महादेवांची पूजा वगैरे करताना आहे आणि गाव जेवण करत होते त्यावेळेला अन्नाची कमतरता भासू नये म्हणून अन्नपूर्णा माता ही प्रगट झाली होती स्वामींमध्येच. मग त्यामुळे मग हे आहे. आणि अजूनही आहे अक्कलकोटमध्ये अन्नक्षेत्र खूप खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त तिथे अन्नाचा व महाप्रसादाचा लाभ घेतात. मग आपण पाहू शकता हे प्रसादालयाच्या पण तिथेच आहे जवळ. तिथे तुम्ही कुणालाही विचारले तर तुम्हाला मिळू शकते हे स्थान. आणि तिथे लिहिलेलंच आहे की असं शिलेवर लिहिलेलं आहे असं म्हणून. मग आपण तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता की किती सुंदर आहे ते आणि बघताही मनमोहक होते आपलं. आणि असं वाटते आपण स्वामींना आत्ताच प्रत्यक्षात आपण पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही एक वेळ तरी नक्की तिथे जाऊन बघून या. हे स्थान इतकं सुंदर वाटते, मस्त वाटते. आम्ही गेलो होतो त्यावेळेला रात्रीची वेळ होती, त्यामुळे एवढं असं अंधारात व्यवस्थित मला शूट करता आले नाही, त्याबद्दल मी तुम्हाला सॉरी बोलते. आणि तुम्ही स्वतः जाऊन जर पाहिला तर खूप सुंदर वाटतो तो सीन, एकदम असं मनमोहक होते. आणि आपण बघितलं की आपल्याला खरंच असं वाटते की स्वामी आपल्याबरोबर आहात की काय. आणि असं त्यांचं पाहिलं की नाही ते वटवृक्ष वगैरे, खरंच आपण तिथे आत्ता आलो आहे की काय असं. हे जे आपल्याला स्वामी चरित्रामध्ये दिलंच होतं आणि स्वामी चरित्रामध्ये सांगितले वारुळात त्यांची हे झाली म्हणजे निर्मिती झाली म्हणून. आणि ह्या एवढंच तुम्ही जर माझा व्हिडिओ मला तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा,
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. श्री स्वामी समर्थ.